हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळच्या 9 वाजला तर आणि आम्ही सगळेजण इथल्याच घरी या. आम्ही मगाशी आलतो इकडं राधूला घेऊन बाहेर जाणार होतो गार्डनला घेऊन, कारण हिला काय घरात करमाना आणि हिचा 2-4 दिवस झालं पोट दुखतं या. आणि हिला दोनदा हॉस्पिटलला नेलते. काल जिंतीमध्ये भाऊंनी म्हणजे ह्यांनीच नेली होती. मी आधी भाऊंना म्हणलं होतं ना, आणि ह्यांनी म्हणलं नको मी जातो. मग भाऊ होते गावात, दोघं पण गेलते बघा. तिथं पण नेली, तिथं पण इंजेक्शन दिलं, इंजेक्शनने पण कमी यायना झाले कायच. आणि इथं पण जिंतीला जायच्या आधी एकदा नेली होती हॉस्पिटलला, तिथं पण काहीच व्हायना औषधाने ह्याने. आणि आता भाऊजींनी आम्ही नेलते बघा. भाऊजी म्हणलं वहिनी तिचं हे आणा फाईल आणि ते आणा आधीची, आपण डॉक्टरला दाखवू. तर बघू म्हणलं काय सांगते डॉक्टर ते बघू म्हणलं. मग आम्ही गेलतो बघा, तिचं चेक केलं आणि डॉक्टरने सांगितलं आमुष्य पोटे सोनोग्राफी करू, चांगल्या सोनोग्राफीने, असं दुसरीकडे असं चांगलं करत नाहीत नाही का, माझ्या आधी पण केली होती. मग बघू म्हणलं काय आहे ते आणि कोर्स चालू करू. तर मग सारखं जरा ह्याचं दुखतंय पोटात. मग आता तात्पुरती औषधं दिला तर हिला आता थोडंसं जेवायला घालून म्हणलं औषधं पाजावं, सारखीच खुई खुई करते. आणि आम्ही मग असे गार्डनला निघालो होतो. तर मग हे म्हणली मम्मी नको काकीकडे जाऊ म्हणली वरच्या घरी चलत चलत. मग मी निघाली होते आवरून राधूला घेऊन इकडं चलत चलत, पण तोपर्यंत ह्यांनी आलं पीठ आणायला गेले होते बघा, पीठ घेऊन आलं.
ती माझ्यापासून हलत नाही.
हां, दुपारी पण हिथं होती, हिथं की तिथं येडं घालते नुसते, तिला कुठंच असं दम निघा नाही. मग हिथं थोड्या वेळ थांबते, तिथं थोड्या वेळ थांबते, नुसती खुई खुई करते. तिला मी किती पण जपते पण तिचं दुखायचं तेवढं दुखतंय, काय खात पण नाही बाहेरचं. फक्त केकचा 2 घास खाल्लं होतं माझ्या बड्डे दिवशी, ती पण मला चुकवून खाल्लं. मी तिला म्हणत होते खाऊ नको, तरी खाल्लं तिने. मला तर माहीत पण नाही तिनं कधी खाल्लं चुकून बघा, ते निमित्तच झालं. पण हे कुठं थोडं निमित्त असतं का, महिन्यातनं एक घास खायचं ते पण आजारी पडायचं लगेच. ती अमावस्या पौर्णिमा आली की राधा हमखास आजारी पडते. आता इतक्या दिवस नव्हती बरं का, काहीच नव्हतं तिला, खाणं नाही बाहेरचं काय नाही. पौर्णिमा होती बघा त्या दिवशी, त्याच दिवशी जर दुखायला लागला अजून दुखायचं नाही ना. मला तर काय कळलं नाही, मी जीवापाड तिला सांभाळते, खायला प्यायला काहीच खाऊन देत नाही, पण असं का होतंय माहिती नाही बघा. मग इथं वरच्या घरी आलो, ह्यांनी एडिटिंग करायला बसलं भाऊची. म्हणलं चला वहिनी, घेतली कागद ही सगळी फाईल गेलो. डॉक्टरने सांगितलं उद्या सकाळ सोनोग्राफी करू चांगली या. भाऊजी म्हणलं वहिनी आपण सकाळ जाऊ, पूजा पण आम्ही सगळेजण गेलो होतो बघा. ह्यांनी म्हणलं होतं नको, म्हणजे पांडू म्हणायला लागली होती मी, भाऊजीला म्हणत होतं कशाला म्हणलं 2-3 दिवस झालं दवाखान्यात नेतोया, बघू आजच्या दिवस राहतंय का एवढ्या औषधा गोळ्यावर. रात्री पण नुसत्या 300 रुपयाच्याच गोळ्या आणल्या होत्या. भाऊजी म्हणलं नको भावड्या मी जातो तिला घेऊन. गेलो घेऊन, तर बघू म्हणलं सकाळ आता काय असेल ते, तरी दुखतंय दुखतंयच म्हणते सारखे, काय माहीत कशाने दुखतंय.
तर उद्या म्हणलं तिला शाळेत लावा, पण कशाचं काय.
तिला मी काढा पण करून दिला.
काय केलं तर?
काढा करून दिला
हा, मला म्हणली होती की तू दुपारी. तर काय टाकलं होतं तू? काय काय टाकलं होतं त्या?
त्याच्यात का? जिरे टाकलेली, ओवा टाकला होता, मेथी.
मेथी. पूजाने दिलता बघा तिला काढा करून दुपारी, पिली बरं का ते, पण त्यांनी पण काहीच फरक नाही.
अशा चार पाच वस्तू टाकल्या. चार पाच वस्तू.
आता एवढं सगळं आपण घरातलं हे उपचार करतोय, गोळ्या औषधं देतोय,
बडीशेप टाकलेली, जिरी, ओवा आणि मेथी.
एवढं टाकलं होतं, मग थोडा तरी फरक पडायला पाहिजे, कणभर तरी, पण तिला काहीच फरक पडत नाही. मला तर लय भीती वाटते तिचं दुखायला लागलं पोट हे, मग रडकुंडीच माझा जीव येतो, माझं मन पण लागत नाही स्वयंपाक हे करायला. मग ह्यांनी म्हणलं तू पण चल म्हणलं वरच्या घरी, काय करते एकटी. मग ते गार्डनला जायला नको म्हणले होते, म्हणलं चल तू पण मग माझ्यावर माघारी या. मग इथं आल्या दवाखान्यात या काय केतच. मग मी पण आले, पूजा करते इकडं भाकरी. मी हिला म्हणलं होतं मी करते भाकरी, पण तिने काय करून दिलं नाही. म्हणले पाचच करायच्या, तिनंच केल्या. आणि पालकाची भाजी पण केली इकडे ह्याने. घरी पण स्वयंपाक तसंच आहे, एक भाकर आहे, भात आहे, आणि दुर्गा आपली होतं झोपली, तिथं पण थोडा थोडा स्वयंपाक आहे. सकाळी आम्ही 10 वाजता जिंतून आलो, 10 वाजल्या बघा यायला. तिथनं येऊन मी 2 दिवसाचे कपडे धुतले. मला कपडे धुवायला 1-1.5 तास गेला. 2 दिवसाची होती ना हळदीची, म्हणजे भंडाराही लागलेला होता. दोनदा दोनदा धुतली तेव्हा ते कुठं निघाले कपडे, लय होते. बरोबर तुला मी किती वाजता, 3 का 4 वाजता फोन केलता,
काय माहिती किती वाजता.
तेव्हा माझं काम झालं सगळं. आणि मग तेवढं काम झाल्यानंतर कपाट हे नीट ठेवली, मुलांचे कपडे.
तुम्हाला मी सांगितलं ना मला येत नाही म्हणून.
आ
सांगितलं ना तुम्हाला मला वाचायला लिहायला येत नाही म्हणून.
येतं की अगं आपण आता येतं की.
नाही येत.
त्या ताई काय म्हणलं, म्हणजे ती मुलगी काय म्हणली मेडिकल मधली,
काय मी तुमचा व्हिडिओ बघते, काय बघितलं मी व्हिडिओतला, काय वाचून दाखवलं?
तेच की मला पण माहिती नाही, पण ते आता काय म्हणली, म्हणजे आम्ही आता मेडिकल मध्ये गोळ्या औषध आणायला गेलतो ना, ते हसत होते.
मला वाटलं याड लावताय काय मला.
नुकताच तिने व्हिडिओ लावला होता हिजा का भाऊजींचा, ते हसत होती व्हिडिओ बघून. आणि तोपर्यंत आम्ही दोघी तिच्या पुढं गेलो गोळ्या औषध आणाय. ते काय म्हणली तुमचाच व्हिडिओ बघते.
येत आपल्या कामापुरतं, आती एवढं नाही येत काय ती.
हा मग ते म्हणली येतं की होत आहे तुम्हाला वाचायला. म्हणजे पहिल्यांदा ते म्हणले होते ना भाऊजींचा नंबर सांगा ह्याला, हे म्हणली मला नाही येत. म्हणले का हो येत असं तसं करता, हे लागले हसायला. हे का असं होतं ते काय माहिती नाही मला.
अहो मला खरंच येत नाही नंबर, कोणाचाच पाठ नाही मला. माझा माझा स्वतःचा मला पाठ नाही नंबर, जी मोबाईल मध्ये ती बघून मी लावते.
माझा पण पाठ नाही माझा स्वतःचा, फक्त दुसऱ्याचा आहे.
अहो मला दुसऱ्याचा बी नंबर नाही पाठ, काय सांगू, लय अवघड झाला माझा विषय.
माझ्या मोबाईलचा माझा नंबर पाठ नाही.
मला भाऊजी उगाच याड लावतात का मग?
माझा तरी कुठं आहे?
लोकांना चेष्टाच वाटते अहो माझी.
फक्त ह्यांचा भाऊजींचा,
घरच्यांना माहिती जाऊ दे, कोणाला नसलं माहिती तर.
ह्यांचा भाऊजींचा पाठ आहे माझा नंबर आणि भावाचा होता ती तर ह्यांचं पाठ करत तीच विसरून गेली. असं सेव्ह केलं होतं ना नंबर, परत ती असं तोंडाने म्हणून डायल कधी केलंच नाही, ते त्याचं विसरूनच गेली. एकदा बघावं लागेल म्हणजे ते लक्षात राहील. चल तुला जेवायला घालते.
राधा.
तर माझे राधू बघा 2-3 दिवस झाले तिची शाळा बुडती लेकराची आणि तब्येत पण ठीक नाही.
पाया पड देवापाशी, पाया पड.
आम्ही देवाला पण जाऊन आलो, म्हणलं देवाचं ह्याचं आसन काय कशाचं काय कशानेच राहणार.
पाया पड. नाव घे देवाच्या.
जा पाया पड देवाच्या आपल्या.
जा.
अशी अंग टाकून देते, मग मला रडायचं तर ह्याच्याकडे बघितलं की लय अवघड.
राधव. राधा.
आज दिवसभर ह्या घरी त्या घरी येडं घालते नुसते आपा बरोबर.
ए.
आता तुम्ही म्हणत असताना हिला काहीतरी खायला देत असन, खरंच हिला मी काहीच खायला देत नाही. बिस्किट नाही, टोस्ट नाही, खारी नाही, काय सुद्धा नाही. फक्त कधीतरी चॉकलेट खाते, कारण मला माहिती नाही ह्याचा हाल किती होत्यात, म्हणून आम्ही बाहेरचं सगळं खाणं टाळलंय बघा सगळं. तरी पण असं होतंय तिला, तब्येत पण सुधारा नाही ह्याची. चलो जेवण कर. काकीने ज्वारीची भाकर केली, गरम गरम खा. खाते ना?
ये इकडे, मी पाया पडवते देवाचं नाव घेऊन.
जा परत पाया पाया पड जा.
राधूला माझ्या कोणच्या देवाचं नाव घेऊ? अयो.
मग भाऊजींनी आता येताना कलिंगडाचा ज्यूस पाजलं बघा, ती पिली लगेच म्हणली मला उलटी आल्यासारखं व्हायला लागलं.
बस खाली. इकडे.
तिला खाल्लं पिल्लं की लगेच असं पोट दुखतंय.
पाया पड.
पूजा लावते अंगारा हळदी कुंकू देवाचं. काल परवा पण मी लावला होता तिकडनं देवाचा आणलेला घरातला पण, आणि माझ्या गळ्यातला तिच्या गळ्यात घातलं बघा.
पाया खाली पडायला यायचं तुला.
ते तिच्या पण गळ्यात आहे, पण ते तसलं तसलं लाकडाचं आहे बघा.
नैवेद्य राहू दे मग देवाला.
काय करू तू?
पण
मला लय वाईट वाटतं, पूजाला पण लय वाईट वाटतं. तिचं रडायलाच येतं, म्हणजे तिचं दुखतं तसं का म्हण काय माहिती. तिचं पोट म्हणलं की मला लय भीती वाटते माहिती आहे का म्हण काय माहिती, पोटच दुखतं सारखं तिचं राहून राहून.
आता राहील आम्ही सांगितले आता देवाला आमच्या, आम्ही सांगणार नाही आता कोणाला.
कळलं का? चल चल. आमच्या घरात ना कोणालाच त्रास होत नाही, फक्त ह्यालाच होतं का म्हण काय माहिती. किती पण जपा तिला, व्हायचं तेवढं होतच बघा हिला. जायचं.